नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणूक निकालावर सारेच विरोधी पक्ष संशय पाहत होते की असा निकाल लागतोच कसा. सारे विरोधी पक्ष संशयाने पाहत असताना मनसेचे सुप्रीमो राज ठाकरे मात्र गप्प होते, मौन होते. आता निवडणूक निकालाला 4 महिने उलटले आहेत, 4 नाही अडीच एक महिने निवड उलटले आहेत. आता राज ठाकरेंनी या निकालावर शंका व्यक्त केली आहे. मौन तोडलं राज ठाकरेंनी, निकालावर संशय व्यक्त केला आहे. वरळीमध्ये मनसेच्या राज्यस्तरीय मेळाव्यामध्ये राज ठाकरेंची तोफ धडाडली. राज ठाकरे म्हणाले, बघ, निकालानंतर सन्नाटा पसरला, संभ्रम होता लोकांमध्ये की असा कसा निकाल लागला. संघातील लोकांनाही निकालावर विश्वास नाही असं माझं एका संघाल्याशी बोलताना लक्षात आलं. असं राज ठाकरे म्हणतात. मेळाव्यात बोलताना राज ठाकरेंची तोफ धडाडली. राज ठाकरे म्हणाले, संघातील लोकांचाही या निकालावर विश्वास नाही. मनसेचे आमचे राजू पाटील यांना त्यांच्या गावात एकही मत मिळालं नाही. राजू पाटील मनसेचे उमेदवार होते. राज ठाकरे म्हणतात त्यांच्या गावात एकही मत मिळालं नाही. 14,000 लोकांचं गाव आहे ते. ते शरद पवारांना फक्त 10 जागा मिळाल्या. कोणाचा तरी विश्वास बसेल का की शरद पवारांना फक्त 10 जागा आणि त्यांचा चेला अजितदादाला 42 जागा. लोकसभेत अजितदादांना फक्त 1 जागा मिळाली आणि इकडे विधानसभेला 42 जागा. 4 महिन्यामध्ये म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर 4 महिन्यांनी विधानसभा झाली, तर 4 महिन्यात लोकांच्या मतांमध्ये, लोकांच्या मनात असा काय फरक पडला असा सवाल राज ठाकरेंनी विचारला आहे.
राज ठाकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं की लोकांनी आपल्याला मतदान केलं आहे, आपल्याला मतदान केलं नाही अशातला भाग नाही, मतदान केलं आहे, पण ते मतदान कुठेतरी गायब झालं आहे. त्यांनी असाही शेरा मारला की बाबा अशाच निवडणुका अशाच लढायच्या असतील तर न लढलेल्या बऱ्या. म्हणजे विधानसभा निवडणूक निकालाचा विषय संपला होता जवळजवळ. या निकालावर विरोधी पक्ष ईव्हीएमची निवडणूक ईव्हीएमने जिंकून दिलं वगैरे वगैरे बोलत होते, पण राज ठाकरे गप्प होते. तर राज ठाकरेंनी तोंड फोडलंय पुन्हा एकदा, हा विषय नव्याने उकरून काढलाय. आता निकालाचा हा विषय पुन्हा पेटतो का आणि विरोधक त्याच्यावर काय बोलतात, लोकांचं मत काय पडतंय, तुम्हाला काय वाटतंय? राज ठाकरे खरं बोलतायत का? निकाल संशयास्पद आहे का? कॉमेंट करा. नमस्कार.